जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या टी ई टी आणि सीटेट परीक्षेमध्ये महत्त्वाचा मराठी जो काही भाषा आहे तर त्या मराठी भाषेमध्ये महत्त्वाचे जे काही पुस्तकांसंदर्भात तसे जे काही लेखक आहे तर त्या लेखकांनी कोणते पुस्तकं, ग्रंथ किंवा कादंबऱ्या सध्या लिहिल्या आहेत तर त्या संदर्भात बघा प्रश्न या ठिकाणी एक ते दोन प्रश्न सध्या असतात. तर त्या तीस प्रश्नांपैकी महत्त्वाचे मराठी लेखक आणि त्यांची पुस्तकासंदर्भात बघा प्रश्न जे आहेत तर ते एक ते दोन मार्कासाठी सध्या असतात. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण लेखकांसंदर्भात ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी म्हणजे मराठी लेखक आणि त्यांनी जी पुस्तकं लिहिली आहे तर ती महत्त्वाची जी काही I am P सध्या जे लेखक असेल तर त्या लेखकांबद्दल सध्या इथं पुस्तकांची माहिती घेऊया. तर सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे काही लेखक आहेत तर ते मराठी लेखक आणि त्यांची पुस्तकांचे नावं सध्या आपण बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता पहिलं पुस्तक आहे बलून, हे पुस्तक कोणी लिहिलं तर बघा दया पवार यांनी लिहिलं होतं. प्लेइंग टू विन हे सायना नेहवालचं पुस्तक आहे. मी जेव्हा मी जात चोरली हे बाबूराव बागुलांचं पुस्तक आहे. शिवाजी कोण होता गोविंद पानसरेंचं पुस्तक आहे. त्यानंतर बघा सनी डेज हे पुस्तक कोणाचं आहे तर सुनील गावस्करांचं आहे. श्यामची आई I am P पुस्तक हे कोणाचं आहे तर साने गुरुजी. वडीव हे कोणाचं आहे तर शंकर पाटीलांचं पुस्तक आहे. लज्जा हे पुस्तक कोणाचं आहे तस्लिमा नसरीन यांचं आहे. त्यानंतर पुढचं पुस्तक बघूया. पुढचं पुस्तक आहे नाझी नाझी भस्मासुराचा उदयास्त वि ग कानिटकरांचं आहे. अमृतवेल वि स खांडेकरांचं हे देखील I am P पुस्तक आहे, ह्याच्यावरती प्रश्न आला होता. माणदेशी माणसं व्यंकटेश मानगुंडकरांचं आहे. व्यक्ती आणि वल्ली पु ल देशपांडेंचं आहे. पुढचा प्रश्न बघा ययाती, तर ययाती संदर्भात प्रश्न आपण मागे देखील बघितला, ययाती वि स खांडेकरांचा. तर ययाती जे काही प्रश्न आहे तर तो प्रश्न देखील तुम्हाला इथं बघा दाखवतो, जेणेकरून तुम्हाला प्रश्न इथं विचारलेला सध्या आपल्याला पहिलाच प्रश्न सध्या इथं बघा विचारलेला आहे. ययाती ही कादंबरी नेमकी कोणाची आहे तर त्या संदर्भात प्रश्न होता. तर तो प्रश्न इथं बघा हा पहिल्या नंबरचा जो काही प्रश्न आहे हा दोन हजार वीसमध्ये सध्या विचारण्यात आला होता. तर ययाती ही जी काही साहित्य प्रकार आहे तर तो साहित्य प्रकारासंदर्भात प्रश्न इथं विचारण्यात आलेला आहे. म्हणून हे जे आहे तर पुस्तकांसंदर्भात बघा प्रश्न इथे सध्या असणार आहे. तर पुढची कादंबरी बघूया. हाफ गर्लफ्रेंड महत्त्वाचे या ठिकाणी बघा पुस्तक आहे चेतन भगतचं. बहादूर थापा संतोष पवारांचं. नटसम्राट विष्णू वामन शिरवाडकरांचं हे देखील I am P पुस्तक आहे. नटसम्राट ह्या संदर्भात देखील प्रश्न विचारण्यात आला आहे. त्यानंतर बघा दैनंदिन पर्यावरण दिलीप कुलकर्णीचं, बटाट्याची चाळ पु ल देशपांडेंचं हे देखील I am P पुस्तक आहे. तर ह्या संदर्भात देखील प्रश्न होता. पुढचं पुस्तक बघूया आपण. पुढचं पुस्तक आहे पुढचं पुस्तक बघूया.
एक मिनटं, नेक्स्ट बुक. पुस्तकाचं नाव आहे कर्ण खरा कोण होता, बरोबर, दाजी पणशीकरांचं आहे. वपुर्झा भाग एक दोन, वपू या ठिकाणी बघा वपू काळेंचं आहे. पांगिरा कादंबरी आहे विश्वास पाटीलांची, तर हे देखील I am P विचारलेलं होतं. अभ्यासाची सोपी तंत्रे श्याम मराठेंचं आहे. मराठी विश्वकोश तर्कतीर्थांचं आहे लक्ष्मण जोशी, लक्ष्मण शास्त्री जोशींचं. त्यानंतर चकवा चांदण एक या ठिकाणी बघा महत्त्वाचं जे काही उपनिषद आहे तर त्या संदर्भात हे एक पुस्तक आहे विनोप विनोपनिषद, तर हे मारुती चित्तमपल्ली यांचं आहे. पुढचं बघा मन्याची जादू हे पुस्तक कोणाचं आहे तर ते लक्ष्मण शंकर गोगावलेंचं आहे. एक माणूस एक दिवस हमो मराठ्यांचं आहे. झाडाझडती विश्वास पाटीलांची आहे. तर ह्याच्यामध्ये बघा महत्त्वाचे विश्वास पाटीलांची पांगिरा कादंबरी देखील आहे, त्या संदर्भात देखील प्रश्न विचारण्यात आला आहे. व्यक्ती आणि वल्ली पु ल देशपांडेंचं, तरुणांना आव्हान स्वामी विवेकानंदचं, लोकमान्य टिळक जे काही ग प्र प्रधान यांचं आहे. पुढं बघा शिक्षण हे पुस्तक कोणाचं आहे तर इथं बघा जे कृष्णमूर्तींचं आहे, बनगरवाडी व्यंकटेश मानगुळकरांचं आहे, तीन मुले साने गुरुजींचं आहे, मृत्युंजय शिवाजी सावंतचं आहे. हे देखील I am P P पृष् हे जे काही पुस्तक आहे ह्या संदर्भात प्रश्न विचारण्यात आला आहे. राजा शिवछत्रपती बाबासाहेब पुरंदरेंचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. आरोग्य योग हे पुस्तक कोणाचं आहे तर doctor B S B K S Iyengar. Science game हे कोणाचं आहे तर आयवर युशियल. ऊन हे पुस्तक कोणाचं आहे शंकर पाटीलांचं. मनोरंजन शून्य श्याम मराठेंचं आहे. तर हे संपूर्ण पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल द गुरुजी नावाने सर्च करा, तसंच ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तेथे जाऊन देखील जॉईन करू शकतात. पुढचं प्रश्न पुस्तक आपण बघूया. पुढचं पुस्तक आहे शालेय परिपाठ कोणाचं आहे तर बघा धनपाल फटिंग महानायक विश्वास पाटीलांचं आहे. छावा शिवाजी सावंतचं आहे. हे पुस्तकाचं देखील प्रश्न विचारण्यात आला आहे, I am P प्रश्न आहे. बखर एक राजाची त्रिवी सरदेशमुखांचं आहे. जागरखंड प्राध्यापक शिवराज भोसलेंचं आहे. श्रीमान योगी रणजित देसाईंचं आहे. मृत्युंजय महत्त्वाचं या ठिकाणी बघा पुस्तक आहे, ह्या संदर्भात प्रश्न होता. शिवाजी सावंतचा आहे. श्रीमान योगी रणजित देसाईंची. प्रकाशवाट प्रकाश आमटेंचं आहे. ग्रामगीता संत तुकडोजी महाराज ह्या संदर्भात देखील प्रश्न विचारण्यात आला आहे टी टीमध्ये. अग्निपंख ए पी जे अब्दुल कलाम सरांचं आहे. I dear किरण बेदींचं आहे. परत पुढचं पृष्ठ बघा, फकीरा पुस्तक अण्णाभाऊ साठेंचं आहे. स्वामी रणजित देसाईंचे अस्पृश्यांचा मुक्तिसंग्राम खरातचं आहे. तिमिरातून तेजाकडे नरेंद्र दाभोळकर सरांचं आहे. छत्रपती शाहू महाराज जयसिंगराव पवारांचं आहे. बनगरवाडी पुस्तक व्यंकटेश मानगुळकरांचं आहे. मनाचे ह्या ठिकाणी बघा प्रश्न महत्त्वाचा आहे. प्रश्न मनाचे हे जे पुस्तक आहे ते कोणाचं आहे तर डॉक्टर हमीद आणि नरेंद्र दाभोळकर साहेबांचं आहे. ठरलं डोळस व्हायचं हे देखील नरेंद्र दाभोळकरांचं आहे. या ठिकाणी बघा to the last bullet Vinita कामटेंचं आहे पुस्तक.
पुढचं पुस्तक आपण बघूया. पुढचं पुस्तक आहे ओबामा, संजय आवटेंचं आहे. महा या ठिकाणी बघा महात्म्याचा अखेर जगन फडणीस. आई समजून घेताना उत्तम कांबळेंचं आहे. एक एक पान गडवया गौरी देशपांडेचं आहे. अल्बर्ट एलिस अंजली जोशींचं आहे. बुद्धी आणि त्याचा धम्म, बुद्ध अँड त्याचा धम्म हे या ठिकाणी महत्त्वाचं पुस्तक बाबासाहेब आंबेडकरांनी लिखित. पुढचं बघा पुस्तक आहे आई पुस्तक, आई नावाचं या ठिकाणी पुस्तक आहे. ते कोणाचं आहे तर गार्गी यांचं आहे. गोष्टी माणसांच्या सुधा मूर्तींचं आहे. अंधाराचा गाव माझा कैलास धोंड यांचं आहे. मध्ययुगीन भारताचा इतिहास देशमुख सरांचं आहे. बदलता भारत भानू काळेंचं आहे. गीताई विनोबा भावेंचं आहे. I am P पुस्तक गीताई संदर्भात देखील प्रश्न विचारण्यात आला आहे. त्यानंतर बघा आधुनिक भारताचे निर्माते रामचंद्र गुहा, यश तुमच्या हातात शिव खेरा यांचं आहे. गांधीनंतरचा भारत रामचंद्र गुप्ता, आमचा बाप आणि आम्ही नरेंद्र जाधवांचं ह्या संदर्भात तो प्रश्न होता. पानिपत विश्वास पाटीलांचं आहे. पुढचं पुस्तक बघा आहे आणि नाही हे पुस्तक कोणाचं आहे तर विवाह शिरवाडकरांचं आहे. हे पुस्तकासंदर्भात देखील प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर यक्ष प्रश्न शिवाजीराव भोसले यांचे, फकीरा कादंबरी अण्णाभाऊ साठेंची आहे. हे देखील महत्त्वाचं पुस्तक आहे. ह्या संदर्भात प्रश्न विचारण्यात आलेला आहे. वेदांताचे स्वरूप आणि प्रभाव स्वामी विवेकानंद यांचं हे पुस्तक आहे. पुढचं आपण पुस्तकं बघूया. पुढचे पुस्तक आहे पुढचे पुस्तक निरामय कामजीवन हे पुस्तक या ठिकाणी बघा विठ्ठल प्रभूंचं आहे. राजयोग हे पुस्तक स्वामी विवेकानंदाचं. गणित गुणगान नागेश शंकर गोनेंचं आहे. झटपट गुणाकारांची भारतीय तंत्रे श्याम मराठ्यांचं आहे. या ठिकाणी बघा यशाची गुरुकिल्ली श्याम मराठ्यांचं पुस्तक आहे. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे दिनदर्शिकेमधील जादू नागेश शंकर मोने. गणित छंद भाग या ठिकाणी बघा वाडरांचा आहे. हुमान संगीता उत्तम धायगुंडेंचं आहे. ऋणसंख्या नागेश शंकर मानेंचं आहे. शिक्षक असावा तर असा ह्या संदर्भात प्र गिजूभाईंचं आहे. बघा महत्त्वाचा जे काही पुस्तक आहे तर त्या संदर्भात प्रश्न विचारण्यात आला होता. क्षेत्रफळ आणि घनफळ बापट यांचं पुस्तक आहे. युगंधर शिवाजी सावंतांचं आहे. आमचा बाप आणि आम्ही नरेंद्र जाधवांचं आहे. हे देखील I am P पुस्तकावरती प्रश्न विचारण्यात आला होता. एका कोकिळेचे या ठिकाणी बघा हे पुस्तक देखील महत्त्वाचं आहे. हेमिंगवे यांचं आहे. मनोविकाराचा या ठिकाणी मागोवा श्रीकांत जोशींचं. या ठिकाणी पुढचं पुस्तक बघा बुद्धिमापन कसोटी वाना दांडेकर. त्यानंतर बघा तंतोचान हे पुस्तक आहे. या ठिकाणी कुरोयानागी यांचं आहे. स्वभाव आनंद या ठिकाणी बघा आनंद सरांचं पुस्तक आहे. पुढचं पुस्तक नापास मुलाची गोष्ट कोणाचं आहे तर शेवते, अरुण शेवते. त्यानंतर बघा द्रुत गणित वेद श्याम मराठे, पूर्व आणि पश्चिम स्वामी विवेकानंदांचं. तर असे हे महत्त्वाचे सध्या जे काही पुस्तकं आहे तर ते पुस्तक सध्या बघा लिहिलेले आहे आणि ह्याच्यावरती सध्या महत्त्वाचं टी ई टी परीक्षेमध्ये तुम्हाला एक किंवा दोन मार्काचा प्रश्न सध्या बघा दोन प्रश्न तरी विचारलेले आहे. तर एवढ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा इथं एक ते दोन मार्क ह्या ठिकाणी तुम्हाला मराठी जो काही घटक आहे तर त्याच्यामध्ये सध्या मिळणार आहे. तर हे संपूर्ण पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. तेथे तुम्हाला बघा ही जी काही पी डी एफ आहे तर ती तुम्हाला मिळून जाईल. तर संपूर्ण पुस्तकं आहे तर ती पुस्तकं सध्या बघा तुम्ही पाठ करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे जे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न इथं बघा अशा संदर्भात जे काही ययाती कादंबरी असेल तर त्या संदर्भात प्रश्न अशा पद्धतीने विचारण्यात आले आहे. तर हे जे पुस्तकं आहे तर ते पुस्तकं तुम्ही पाठ करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचं तुमचं जे काही मार्क असेल एक किंवा दोन मार्क सध्या ह्या पुस्तकांच्या नावावरती आणि लेखकांच्या नावावरती सध्या असणार आहे. तर सध्या एक महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.